गेली तर आपल्यासारख्या गरीब लोकांचं लई मरण आहे आणि आपल्यासारख्या गरीब लेकराच्या पोराचं सुद्धा लई मरण आहे.
बरोबर आहे का नाही? तुम्ही सांगा, आता आपल्या टपुले शाळेत टाकायच्या अगोदर त्याला एक महिना नेणं आणणं नेणं आणणं करायला लागत होतं. त्याला चॉकलेट बिस्किट गोळ्या देऊ तेव्हा ते पोरगं शाळेत जाऊन बसत होता.
मग
आता सांगा, आपल्या गावची शाळा जर दुसऱ्या गावला गेली तर मग आता आपल्या पोराचं कसं होईल? त्याला नेणं आणणं कसं करणार?
नाही, बरोबर आहे.
आपण रोजीला जाणार आहे का त्या पोराचं नेणं आणणं करणार आहे?
मग आता गावची शाळा राहिली तर कसं त्याला गावच्या शाळेत नेऊन टाकणं होते आणि आपल्या कामाला जाणं होते.
आहे का नाही? मग
परगावाच्या शाळेत त्याला नेऊन कवा टाकायचं शाळेमध्ये आणि कामाला कवा जायचं ते जाऊ दे.
आहे का नाही मग?
आता कालच पाहिलं हे आपलं लहानचं कार्पेट लेकाचं शाळेमध्ये गेलं ना पॅन्ट भरवले का शाळेत जाऊन पॅन्ट मास्तरनं फोन केला मला, आता नंबर होता म्हणून मास्तरनं फोन केला बोलावलं, त्याला घरी आणलं, चांगलं धुदा करून लेकाला पुन्हा वापस नेऊन दिलं.
हो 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 का? बरं झालं, आहे का नाही?
आता गावची शाळा होती म्हणून जमलं, आणि जर बाहेर गावी शाळेमध्ये जर राहिलं तर खरंच त्याला ते मास्तर फोन करेन का, मास्तर त्याला धुदा करून देईन का, आणि आपलं तिथं वेळेवर जाणं होईल का?
जमलं. होईल का सांगा बरं?
म्हणून आपल्या गावची शाळा आपल्याच गावात राहिली पाहिजे, परगावची शाळा नाही गेली पाहिजे.
हो ना. अहो मी काय म्हणते, आता ते शाळेवाले बस दोन महिन्यासाठी बस लावून देतील नेणं आणणं करायसाठी. मग दोन चार महिने झाल्यावर जर बंद केले बस तर मग पोराचं कसं होईल?
नाही, हे गोष्ट बरोबर आहे. अरे जे मोठे लोक आहेत ते आपल्या टू व्हीलरवर म्हणून पोट्याला शाळेत नेऊन देईल, पण आपल्या गरीब दुधाचं कसं, आपलं अन्न हातावर अन्न आणि पानावर खाणे आहे, मग आपल्या पोराला शाळेत नेऊन द्यायचं कसं आहे का नाही?
आहे का नाही? नेऊन देतील. कसं होईल? आहे का नाही? कसं होईल?
बहुत मोठा प्रॉब्लेम आहे.
अहो आपले हे
एवढं हे सगळं जाऊ दे. आता हे लहान लहान पोरं आत्ताच सकाळी उठते, सकाळी उठून अंगपाय धुवून लेका ते पाच सहा किलोचं ओझं पाठीवर घेऊन आपल्या गावच्या शाळेत जाते, तर दिवसभर शाळेत राहते आणि संध्याकाळी घरी येते. परगावला जर जात राहिले ते पाच सहा किलोचं वजन पाठीवर घेऊन ते खरंच परगावल्या शाळेत जाईल का? हं? परगावल्या शाळेत जा, तिथं दिवसभर राहा, पुन्हा संध्याकाळी घरी या, थकून पांगून पुन्हा सकाळी उठा. याच्यानं पोराच्या आरोग्यावर लई परिणाम पडेल ना.
आहे का नाही?
मग हे काही नाही, आपल्या गावची शाळा आपल्या गावातच राहिली पाहिजे, आपल्या गावची शाळा बाहेर गावी नाही गेली पाहिजे.
हां वय हो
मी गावातल्या लोकांना सांगतो की आपल्या गावची शाळा बाहेर गावी आपण जाऊ द्यायची नाही म्हणतो. काही हो, आपल्या गावची शाळा वाचली पाहिजे आणि आपल्या गावची शाळा आपल्याच गावात राहिली पाहिजे.
वय वय त्याच गावाला पाहिजे. हो पाप नाही.
हा, मी सांगतो गावातल्या लोकांना जाऊन. तू एक काम कर, तोपर्यंत ते
हा तुम्ही पा पलटून तर नाही जाणार ना?
पलटून तर म्हणजे
नाही तर तुम्ही विसरून जाल तर मग.
हा व त्या डोक्यावर हात घेऊन शपथ खातो
अहो माझी शपथ तुम्ही रोजही खाता ना, तर मग मला रोज मारायचा विचार आहे का तुम्हाला? सांगा बरं.
मेली काय तर दिवस आहे ना जिवंत.
नाही मेली आता ते वेगळी आहे.
बरं, तुला खोटं वाटत असेल तर तुझ्या डोक्यावर हात ठेवून मी आपल्या दोन लहान लहान लेकरांची शपथ घेऊन सांगतो, खरं आजपासून मी दारू सोडली,
हां खरं का? अहो तुम्ही असं दारू सोडून म्हणले ना, मला लईच आनंद झाला.
आजपासून दारू सोडली. अरे शेवटी प्रश्न आपल्या लहान लहान पोराच्या भविष्याचा आहे, मग याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ना.
होय व
आजपासून मी दारू सोडली आणि मीच नाही, आता हे मला माहीत झालं, मी गावातल्या लोकांना सांगेन की आपल्या गावची जिल्हा परिषद शाळा वाचली पाहिजे, त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून.
हो
तू एक काम कर, आपल्या पोराची तयारी करून दे आणि शाळेची तयारी करून ठेव.
बरं हो
मी तोपर्यंत गावात फेरफटका मारून येतो, लोकांचे विचार पाहतो आणि नंतर मग तयारी शाळेमध्ये घेऊन येतो.
बरं पा बरं घेऊन जा नक्की.
ठीक आहे, तू पोराची तयारी करून ठेव लवकर.
हो तयारी करून ठेवतो बाबा. हो.
दुःख है का
श्रीकांत, अरे या ना लवकर, आपल्याला जायचं नाही का? अरे किती वेळ, आपल्याला जायचं आहे ना, आज आपली जंगलामध्ये पार्टी आहे ना.
अरे का म्हणते मग हे? अरे हो ना, मग जायचं का मग?
मग हो जायचं ना.
अरे पण आपले मित्र मैत्रिणी यायचे आहे ना.
हो ना यार, ते पण वेळेवर येत नाही, किती उशीर आता.
कध- कधीच नाहीत वेळेवर, नुसतं दाबाने ते पहिलं.
मग हो ना, येईल का नाही रे आणि?
पण अजूनही आले.
हे मंग्या, चाल ना लवकर मग, आपल्याला चिकन बिकन आणायला लागते ना.
हा चिकन नेऊ ना, टेन्शन नको घेऊ तू.
हे आले.
का म्हणते मग काय त्या गोष्टी चालू आहे की तुमच्या?
किती उशीर बाई, आपलं लवकर जायचं आहे ना.
चला ना मग,
कधी तरी.
मग
तयारी करायला थोडासा वेळ लागतो ना.
हा.
हा चला, घूमेंगे गाएंगे
चला.
ये.
नाचेंगे ऐश करेंगे और चलो.
ये.
అద్దాల మేడలున్నాయే, మేడల్లా మంచి సీరలున్నాయే, సీరంచు రైకలున్నాయే, కొనిపిస్తా నాతో బొంబాయి రాయే.
రాను నే రాను, రాను బొంబాయికి రాను, రాను బొంబాయికి రాను, రాను బొంబాయికి రాను, రాను బొంబాయికి రాను.
రాయ రాయ పిల్ల, రంగుల రాట్నం ఎక్కించి జాతరంతా చూపిస్తా.
రాను రాను పొలగా రంగుల రాట్నం ఎక్కించి నన్నాగం జత పడతా. అందుకే రాను నే రాను, హా రాను గాజాతర రాను, రాను నేనాగంగాను, రాను గాజాతర నేను రా.
हा मजा आली बे, एक नंबर.
मस्त मजा आली मंग्या.
हो ना,
बे किती मजा आली यार.
लय मजा आली.
पण मी काय म्हणलं, हे पार्टी झाली तर आपल्या गावच्या जंगलामध्ये, दुसरी पार्टी करायची आपल्या घोडाझरीच्या जंगलात.
हा हो, घोडा जर जंगलात मी नाही रे बा.
अरे काऊन?
अहो बाई, ते तर चार लोक डुबून मेले ना.
अरे लेका मग आता तुझं पाणी तरी आहे का रे?
आणि काय आता बरं जाऊ मग.
जाता.
हो
ते पोट्टेवा,
पण मी काय म्हणलं,
हा
मी ह्या पार्टीला आलो तर आलो, कारण तो मी मायले पहिलंच रडू रडू पैसे मागितले, पण घोडा झरीच्या पार्टीले मायही नाही दे आणि बापही नाही दे.
हा
आम्ही हा फक्त फुकटे आहे. कवाई पैसे मागा नाही साहेब म्हणते.
हा बाई, तू काय टेन्शन नाही घेऊ, त्याचे पैसे मी भरतो. हे आपला लंगोटिया यार आहे यार. त्याला लंगोट बांधता येते मी नाही शिकवतो. लंगोट कशी बांधायची समोर होता पुसून टाकायचं दिले अशी रुमाल बांधली समोर पुसून देऊ.
शिकवलं भाऊ ना,
मग आवाज आतमध्ये आला असेल ना गोडी आली का म्हणला तुमचा मया चालला जाईल. एवढा लंगोटिया यार म्हणला.
झालं बोलून बोलून झाला.
हा
आवाज थांब ना बाई. पण मी काय म्हणलं, जायचं की पार्टीला, पण तुम्ही जास्त दारू घेऊन नको प्या बा.
हो ना. हा नाही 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 एव- एवढी तरी एवढीच ना आता राहते.
तू काय टेन्शन नको घेऊ.
थोडी थोडी प्यायची.
ए, ए, पोराय वा.
बाय.
काय चाललं तुझ्या जंगलामध्ये? हा, जंगलामध्ये काय करता म्हणलं तुम्ही? बापरे, पाच पार्टी चालली तुमची तर. दारूच्या बाटला, सिगारेटचे पाकिट आणि बा- बापरे, तुम्ही गांजाही फुकता का रे? वा, यासाठी तुम्ही आता बाबाला पैसे म्हणता का? माझ्या बाबाले माझ्या बापाला सांगता मार आम्ही कॉलेजमध्ये चाललो, कॉलेजमध्ये शिकायला चाललो, आणि त्या कॉलेजच्या नावावर तुम्ही जंगलामध्ये येऊन पार्ट्या करता. हे शिकता का तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन?
आता ह्या बेवडा आपल्याला शिकवण का रे?
काय तिकडे याचं कोणी ऐकलं नसन म्हणून आता हे आपल्याला ज्ञान शिकवून राहिलं कोणचं बेवडं.
हो ना.
नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, बोलायलाच पाहिजे तुम्ही मला. आजपर्यंत मी दारू पिऊन गावामध्ये धिंगाणे करत होतो, ज्याच्यामध्ये तिथं पडून होतो, म्हणायलाच पाहिजे मला. पण बापू, मी माझ्या पोरासाठी, माझ्या पोराच्या शिक्षणासाठी मी दारू सोडलो. माझ्या पोराला शिक्षणाचा प्रश्न आला म्हणून दारू सोडलो मी ना, आणि समोर तुमच्या पोराला शिक्षणाचा प्रश्न येणार आहे. मार तुम्ही कॉलेजमध्ये जाता, माय बापाला वाटत असत का आमचे पोरं कॉलेजला गेले, चांगले शिकतील, मोठे आई साहेब बनतील, अधिकारी बनतील, आणि तुम्ही जंगलामध्ये येऊन पार्ट्या करून राहिले. बापू अमोल, तू अमोल आहेस ना? अमोल, तुझ्या घरी का राहायला जागा नाही आहे, गुराचं घर आहे तुझं, कसे कसे ते मायबाप त्या शिक्षणाचा खर्च उचलते, जमत नाही पोराला शिक्षण शिकवणं सुद्धा जमत नाही, तरी पण कसे कसे इकून तिकून पैसे कमवून पैसे जमवून तुमच्या शिक्षणासाठी एकही पैसा नुपर पडू देत नाही, आणि तुम्ही जंगलामध्ये येऊन त्या असे पार्ट्या करता. थोडी तर थोडी तरी आपल्या मायबापाच्या मेहनतीची कदर करा रे, थोडी तरी. आणि तू बापू श्रीकांत, तू दिलीप भाऊचा पोरगा आहेस ना? तुम्ही बाबाला जंगलामध्ये जाऊन शेळ्या राखते ना, शेळ्या कधी पाहिलं बापाने? त्या बाप त्या जंगलामध्ये जाऊन शेळ्या राखते, त्या बापाच्या पायाला किती काटे टोचले कधी पाहिला?
पाहून पाय एकतरी वेळा ना बापाचा पाय उचलून पाय, बापाच्या पायाने पाय किती काटे टोचले असेल तर असे काट्याचे घावा जेव्हा त्या बापाच्या पायावर दिसेल ना तेव्हा समजून तुम्हाला तुमचे मायबाप तुमच्यासाठी काय करते तर. आणि तू बापू, तू तर घरचा रईस आहे, मला वाटतं बहुतेक ह्या सगळ्या पार्टीचा खर्च तू केला असेल है ना. आता तुझ्या घरी तुझ्या आज्यानं जमवून ठेवलेली लई संपत्ती आहे, राहिली त्या बापानं उडवली, आता जे काही वाचले आहे ते तू उडव आणि समोरच्या पिढीच्या हाती ठेवतो भिकेचे ढोकर. आता संपत्ती आहे पण संपत्ती काही दीर्घकाळ टिकणार नाही बाबू. आणि तुम्ही जर याचे पैसे उडवत राहिले ना तर खरंच समोरची तुमची पिढी भिकारी बनणार आहे. आणि तू बाई पायल, तुझी बाबा तर मिस्त्री काम करते ना, घरोघरी जाऊन लोकांचे घर बनवते, दिवसभर सिमेंटचे काम करून त्या बापाच्या हाताने अशी फोडं येऊन, कधी पाहिले बापाच्या हाताचे फोडं? कधी पाहिले का बापाच्या हाताचे फोडं? आज संध्याकाळी जेव्हा बाप घरी येईल ना, हात पाय धुईल ना, बापाचे दोन्ही हात असे करून पाहिजे, पाय असे हात करून, जेव्हा तुझ्या बापाच्या हातावरचे फोडं असे मोठे मोठे फोडं असे फुटलेले दिसल ना, तेव्हा तेव्हा समजून तुम्हाला तुमच्या बापाच्या मेहनतीची कदर, तेव्हा समजन का आपल्या शिक्षणासाठी तुम्ही जे रडू रडू पैसे मागता ना, ते मायबाप पैसे कोठून आणते, कसे आणते, तेव्हा समजून तुम्हाला. तुम्हाला काय आहे, तुम्हाला आयते पैसे येते, चाललं कॉलेजमध्ये घेऊन, चला मित्रासोबत पार्ट्या, केक हे खा ते खा. आणि तू बाई श्रुती, तुला तर बाबा नाही आहे, एकटी आई तुझी, तुझी एकटी आई अख्ख्या संसाराचा गाडा ओढते. कशी ओढत असेल कधी विचार केला? घरातला करता पुरुष नसताना सुद्धा तुम्ही माय काबाड कष्ट करते आणि तुम्हाला तुम्हाला दोघाही बहीण भावाला पोचते, कशी पोचते कधी विचार केला? काल तुझी माय धान कापायला गेली होती, त्या धान कापता कापता बायच्या गुत्त्यामध्ये त्या मायच्या बोटावर हिरा गेला, बोटावर हिरा गेला, भला भला रक्त जात होतं, रक्त. बाकीच्या बाया त्या मायले म्हणे, बाई हातातून रक्त सांगत आहे, घरी जा म्हणे, तू टेन्शन नको घेऊ म्हणे, ती रोजी आम्ही कापत नाही म्हणे. तेव्हा तुझी माय त्या बायाला का बोलली माहित आहे? माहित आहे का? तुझी माय म्हणली नाही, मी इथं काम करीन म्हणे, त्याचेच पैसे मला द्या म्हणे, मी जर घरी गेलो तर मग ते हरामाचे पैसे नाही पाहिजे म्हणे, मला स्वाभिमानानं जगतो, स्वाभिमानानं खातो म्हणे आम्ही. अशा स्वाभिमानाच्या गोष्टी तुम्ही माय करते आणि त्या स्वाभिमानाच्या भरोशावर तुम्ही तुम्ही इकडे येऊन पार्ट्या करता.
वा वा रे आजकालची पिढी. आणि हे हे पिढी होय जे आपल्या गावचं, आपल्या देशाचं भविष्य आहे. जंगलामध्ये पार्ट्या करत फिरते, दारू पित फिरते. आणि तू बाई किरण, तुझ्या बाबाला त्या पाटलाच्या घरी नोकर म्हणून काम करते ना, गडी म्हणून काम करते ना? तुझा बाप सकाळी पाच वाजता उठवून सकाळी पाच वाजता उठून त्या बाप त्या कोट्यामध्ये जाऊन पूर्ण कोटा झाडते. कोटा सकाळी पाच वाजता उठून त्या बाप संध्याकाळी दहा वाजेपर्यंत त्या वावरामध्ये, या पाटलाच्या वावरामध्ये काम करत राहते. सकाळी शेण पुंजा करणं, ढोरं वासरणं सगळं पाहिलं, मग शेतात जाणं, शेतात जाऊन ते आऊ थकणं. कधी बापाच्या मागं आवत्या मागं जाऊन पाहिलं कधी? जाऊन पाहिलं का बापाच्या मागं? बाप आवत्या किती फेऱ्या मारते, किती एकझरा मारते, कधी पाहिलं नाही? आपला बाप किती दिवस झाले ते एकच पॅन्ट घालत आहे, किती दिवस झाले एकच बनियान घालत आहे, कधी पाहिलं निरखून? पाहिलं कधी निरखून? नाही. काहून? तुमचे मायबाप ते बनियान घेऊ शकत नाही नवीन? तुमचा बाप मायबाप का ते नवीन कपडे घेऊ शकत नाही? नाही. आमच्या लेकरायले शिक्षणासाठी पैसा नुपरला गेला पाहिजे, पैशा पायी आमच्या पोराचं शिक्षण नाही आलं पाहिजे, म्हणून त्यांनी आपल्या अंगावर सुद्धा कपडा घेत नाही. आणि तुम्ही हे सगळं करत निघले. आणि तू बाई सलोनी, शेतकऱ्याची मुलगी तू, हम्म शेतकऱ्याची मुलगी आहे ना तू? काय काय हाल आहे आपल्या शेतकऱ्याचे? आपला कृषी प्रधान देश आहे म्हणते, शेतकऱ्या देशामध्ये, ज्या देशामध्ये शेतकऱ्याशिवाय काडी सुद्धा हलत नाही, काडी सुद्धा हलत नाही, आणि त्या देशात शेतकऱ्याला काडीची सुद्धा किंमत नाही. त्या शेतकऱ्याची तू मुलगी आहे. त्या बाप कर्जापायी मागच्या वर्षी आत्महत्या करायला निघाला होता. माहित आहे ना तुला ही गोष्ट? माहित आहे ना? कर्जापायी त्या बाप आत्महत्या करायला निघाला होता. पण कसं कसं समजावून त्याला वाचवलं, थांबवलं. तुमच्यासाठी थांबला तो. म्हणले माझ्या लेकराचं कसं होईल म्हणून थांबला, नाही तर कवा त्या बाप मरून गेला असता. तुमच्या शिक्षणासाठी तुमचे मायबाप राब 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 राबते आणि त्या पैशावर तुम्ही असे येऊन पार्ट्या, यश, मस्ती करता. पाहिजे लाजा, लाजा वाटायला पाहिजे लाजा तुम्हाला. खरं तर तुमच्या मायबापांना नाही लेका, तुम्ही मरायला पाहिजे, तुम्ही आत्महत्या करायला पाहिजे.
तुमचं बरं आहे का हो? तुम्हाला चांगलं जिल्हा परिषद शाळेत शिक्षण भेटलं, आता तुम्ही कॉलेजचं शिक्षण घेताय, पण समोरच्या पिढीचं काय? आपल्या गावची जिल्हा परिषद शाळा बंद होणार आहे, दुसऱ्या गावात जाणार आहे. माझ्या तुम्हाला या गोष्टीचं काही ज्ञान आहे नाही? तुम- तुम्हाला काय नाही, फक्त मौज मस्ती. बापाने पैसा दिला, बापाने मोबाईल घेऊन दिला, टुचूक टुचूक इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, बस झालं. तेच Instagram, Facebook, WhatsApp, Google, YouTube केलं जातं. अरे या जिल्हा परिषद शाळा जर बंद झाल्या तर आपल्या लहान लहान पोरांच्या शिक्षणाचं कसं होईल? या जिल्हा परिषद शाळेत आपण शिकलो. जिल्हा परिषद शाळा म्हणजे संस्कार देण्याचं पहिलं घर, पहिलं घर. तेथून खरे शिक्षण, तेथून खरं लहान मुलांची जडणघडण होते. आणि तेच जर जडणघडण करायचं साधन जर आपल्या गावातून बंद झालं तर लहान लहान पोरांच्या शिक्षणाचं कसं होईल? आणि लहान लहान पोरं जर शिकले नाही तर समोरची पिढी गुलाम म्हणून जगतील, गुलाम. म्हणून याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आपण. ते नाही, तुम्हाला फक्त मजा मस्ती पाहिजे माझ्या तुम्हाला. अरे या जिल्हा परिषद शाळा बंद झाल्यामुळं आपल्या गावातल्या पोरी परगावले पाठवायला सुद्धा आपले मायबाप भेतात. आपल्या लहान लहान पोरी आले त्यांनी परगावले पाठवायला भेतात, म्हणून जवळपास पंधरा हजार पोरी शिक्षणापासून वंचित आहे, वंचित. न्यूज मध्ये ऐकलं तुम्ही मागं. आणि अशाच जर मुली जर शिक्षणापासून वंचित राहतील तर तो पुराणाच काढ येणार आहे. मग मुलींसाठी चूल आणि घर तेवढंच सांभाळा तुम्ही. याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आपण.
चुकलं काका आमचं, आम्हाला माफ करा. आम्हाला कसं बसं फायनल पर्यंत शिक्षण मिळालं, पण जे आमचे हे लहान भाऊ आहे यांनी प्राथमिक शाळेपासून वंचित राहू नये यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी आहो काका, कुठे पण आणि कधी पण. मी माझ्या मित्रांना पण सांगतो की तुम्ही तुमच्या गावच्या शाळा वाचवा आणि मी तुमच्या पाठीशी आहो काका, तुम्ही काही काळजी करू नका.
चला, निदान तुम्हाला कळलं तरी, जे बोललो निदान मग डोक्यात तरी गेलं, पण निदान तुम्हाला समजून चालणार नाही. ते तुमच्या कॉलेजमध्ये तुमचे मित्र असतील त्यांना सांगा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना सांगा की आपल्या गावच्या जिल्हा परिषद शाळेचं महत्व त्यांना पटवून सांगा. आपल्या गावची जिल्हा परिषद शाळा बंद नाही झाली पाहिजे, यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. कारण शेवटी प्रश्न आपल्या समोरच्या येणाऱ्या पिढीच्या लहान लहान मुलाच्या शिक्षणाचा आहे. आणि भगवान बिरसा मुंडा एकेकाळी तीर कामटा घेऊन त्यांनी युद्ध केलं होतं, पण आता आपल्याला तीर कामटा घेऊन युद्ध करायचं नाहीये. तर आपल्या लहान लहान मुलांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कलम घेऊन आपल्याला समोर संघर्ष करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, पण आपल्या लहान लहान मुलांच्या शिक्षणासाठी आपल्याला संघटित व्हायचं आहे आणि त्या शिक्षणाचा वापर करून आपल्या लहान लहान मुलांच्या शिक्षणासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. कोण आहेत माझ्यासोबत?
आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत काका, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत.
लढता लढता थोरला बिरसा लढता.